तर मित्रांनो, धोडंब्यावरनं आपण आणलेला आहे गावठी कोंबडा आणि आपण आता कटिंगसाठी कुठे आलो आहोत तर आपलं फेवरेट शॉप आहे इच्छापूर्ती चिकन सेंटर, विकासजींकडे आपण आलेलो आहोत. विकासजी, गावठी आहे का हा? ओरिजिनल?
ओरिजिनल आहे, ओरिजिनल कोंबडा आहे भाऊ.
बरं, साधारण मार्केट प्राईस काय येईल त्याची? अंदाज अंदाज आपल्या प्रेक्षकांना.
हजार अकराशे रुपये.
आता मित्रांनो, आपल्याला तो मिळालेला आहे अकराशे, त्यांचा अंदाज पण अकराशेचाच आहे. तर असं वरती खाली मार्केट होत असतं.
अकराशे कमी जास्त होऊन जातो, कमी जास्त.
तर ओरिजिनल गावठी आहे, त्याचा आता आपण कटिंग प्रोसेस बघूया. सर, आम्हाला कटिंग प्रोसेस सांगा. चालेल, ठीक आहे, करा तुम्ही सुरुवात केली तरी चालेल. विकासजी, गावठी कसं काय ओळखला तुम्ही?
तिचं आहे ना त्याच्या पायावरनं आणि आता आमची नजर मेलेली असते त्याच्यात.
नजर मेली. बर बर.
आता हे आर आर आणि गावठी जो कंटिन्यू खाणार आहे ना तो पण ओळखतो.
हां, क्या बात आहे. त्या त्याचा तुरा, त्याच्या पायावरती असलेले खवलं,
आणि त्याची आवाज, गावठीचा मेन आवाज आहे.
आवाज,
पायाचा नाही का, पा काडे पाय ना दुसऱ्याचे पण येते, पण मेन आवाज राहते.
हां, आवाज खण खणखणीत आवाज असतो.
आवाज
तर तुमचं नाव सांगा.
माझं नाव अझर आहे.
अजर भाई आता आपल्या मुर्ग्याला कट करताय.
हां
तुम्हाला पण घरी जर मुर्गा कट करत असला तर ही प्रोसेस बघून घ्या. तो घरी मोजला एक किलो नऊशे ग्रॅम भरला तो.
हा का
हो ना, हो ना, हो ना. अरे बापरे, भरपूर घाण जाते हो मग. प्रोसेस काळजीपूर्वक बघा. आधी कट मारून घेतला होता इकडे आणि मग ते आपल्याला कातडी आता ओढून घ्यायची आहे. चालतंय. आता गावठी कोंबडा, त्यांचं म्हणणं आहे दहा बारा शिट्ट्या घ्या, त्याच्यानंतर सर्व शांत होऊ द्या, थंड झालं की मग त्याला फ्राय करा, शिजवा, बनवा. क्या बात है. अजहर भाई, कितने मुर्गे काटे होंगे आज तक?
नहीं मैंने अरे गिनती नहीं है भाई, बहुत.
हाँ, कई लाखों. <laughs>
म्हणजे अब बचपने से चालू है ना ये.
बरोबर है, अपनी रोजी रोटी यही है.
हाँ, बकरे मुर्गे.
बकरे भी काटते?
हाँ,
क्या बात. तो मित्र खरं
मेन आपण बकरे केच करायचो. हम्म.
हे हे पण गावठी आहेत का?
हा नाही, ही आर आर आहे.
या सर्वच
हा, आर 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 ही कमी आहे भाव म्हणजे.
यांना पण तुरा आहे, यांच्या पायांना खवले, पण ते आवाज आणि बाकीच्या काही गोष्टी आहेत ज्या गावठी आहे.
असं आता यांचे पण पाय थोडे काळेच राहते नाही.
बरोबर.
आणि हे जे आहे ना हे ओरिजिनल आहे. हे पण बनवायला किती जानजावर आहे हे.
हो,
म्हणजे एक बोकड्या बनवून घेतो माणूस, पण हे बनवायला नाही का.
काही मंडळी घरीच कोंबडा कापतात, घरीच छिलतात, त्या गरम पाण्याच्या डब्यात टाकतात.
गरम पाण्यात बनवतात. आपण बी बनवून दिलं असतं.
तसं पण जमतं ना? पण कोणती पद्धत चांगली, ही चांगली का ती पण?
दोघी जशी तशी पसंत आहे.
दोन्ही पद्धत चांगले आहे, ज्याची ज्याची आवड आहे त्याच्यामध्ये.
आवड.
त्याच्यामध्ये साफ लवकर होतो का ते गरममुळं?
त्याच्यामध्ये ना तेल जास्त सुटतं त्याला.
हा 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 ते बॉडी वॉर्म होते त्याची गरममुळे. राईट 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 राईट,
आणि हे जे पक वगैरे ना, फक्त पक निघतात, त्याची स्किन पूर्ण स्किन तशी असते त्याला.
बरोबर बरोबर आहे. चिकन लवरसाठी हा व्हिडिओ कामाचा आहे आणि चांदवड शहर आणि परिसरातील जे चिकन लवर आहेत ते नक्कीच इकडे येऊ शकतात. इच्छापूर्ती चिकन शॉप. मी शक्यतो मटनचा दिवाना होतो, पण जसं विकासची आणि माझी फ्रेंडशिप झाली, आमची ओळख झाली, तसं मग मी गावठी कोंबड्याकडे गावठी कोंबडीकडे वळालेलो आहे. बोकड्यात पण वेस्टेज भरपूर जातं, याच्यात पण जातं भरपूर.
हम्म.
आता तुम्ही म्हणता हे दोन किलोच्या कोंबड्याला जवळपास सहाशे ग्रॅम वेस्टेज जाईल.
हा.
पण वेट करून दाखवतो, वेट करू आपण.
तुमच्या धंद्यात पण लय चॅलेंज आहे रे मग. पार्टीकडून घेताना दोन किलोचा घ्यायचा आणि विकताना दीडचाच राहतो ना, एक चारशेच राहतो ना. आई ग, बघा अवघड आहे हो.
तर तुम्ही हा किती एक किती मोजला?
एक आठशे नव्वद म्हणजे जवळपास एक नऊशे.
एक नऊशे.
हां,
तर तो सव्वा येईल.
अरे देवा, बघा म्हणजे तिथं घेत होतो तर ते म्हणे.
हे पहा, हे काडीज,
हां मित्रांनो बघून घ्या, हे काळीज आहे. ओके,
हे याचा कोटा कोटा हे खूप मस्त राहतो बरं का.
कोटा बरं,
याच्यानी पथरीचा त्रास पण निघून जातो. हा. हे पहा, हे जे पिवळा कवर आहे ना, हे पिवळा, हे जे ज्यांना मूत खडा राहतो ना त्याला हे चारायचं, म्हणजे पथरी निघून जाते.
क्या बात आहे. हां हां बरोबर, हो.
हा हे पहा, हे तुम्ही पण घेऊन जा वाटलंच तर.
आजरभाईंनी आपल्याला सांगितलेलं आहे.
म्हणजे याला सुकून आहे ना पानमध्ये टाकून खाऊन घ्यायचे ना, पानमध्ये टाकून खाऊन घ्यायचं, म्हणजे पथरीचा मूतखड्याचा त्रास चांगला होतो बरं का.
हो हो, बरं, देऊन टाका ना ते बाजूला. हे भाजीत नाही खायचं, वाळवायचं.
लई लोक नाही नाही, फक्त थोडं सुकवायचं आणि साधे पानमध्ये किंवा असं खा, चालेल राहतो, चांगलं राहतो.
हां चालेल चालेल चालेल, घेऊन जाऊ. हे मुतखड्यावरती रामबाण उपाय आहे.
हम्म. हे झाला तुमचा कोंबडा बनवायचा का.
क्या बात आहे, क्या बात आहे.
तर आपला गावठी कोंबडा इकडे कट होतोय आता. आणि बरं, घ घरचेच मोजके माणसं आहेत, तर तो पीस मोठे नाही नाही तुम्ही ठरवा आता.
पीस कसे बनवायचे तुम्ही सांगून द्या.
घरचे मोजके माणसं आहेत, काय यार.
किती लो किती माणसं आहे?
दोन आणि दोन चार, फक्त सहा माणसं आहेत. ते आज नवीन वर्षाची पार्टी आहे आणि निमित्ताने धोडंब्याकडे गेलो होतो. ओके,
अपुरे.
सांगत चला. हे काय आता लेग पीस, याच्यामध्ये काय सीना चाप गर्दन असं काय नाही?
हा लेग पीस राहू का मोठा.
सर्व असतं ना, सर्व असतं ना याच्यात.
हां, राहू दे राहू दे, एवढा राहू दे. हां, ओके, असतं ना.
हा वरचा सीन आहे, त्याला चाप अटॅच, ती पुढे गर्दन.
हा हा सीना, त्याच्यात चाप अटॅच आहे, गर्दन आणि पायाचे लेग पीस.
हो,
सोपं गणित आहे. नवीन चिकन घेणाऱ्यांना एकदम सोपं गणित. सीना, त्याच्यामध्ये चाप, गर्दन आणि लेग पीस.
नरमपेक्षा तुम्ही जेवढे हड्डीचं मटण घ्याल तेवढं चांगलं.
हो, क्या बात आहे. चिकन किंवा मटन घेताना नरमपेक्षा हड्डीचं घेत चला, चव पण येईल. ओके, लेग पीसला पण कट मारलेलं.
आणि याच्यामध्ये ना चीर मारली ना तर त्याच्यामध्ये मसाला म्हणजे घेऊन जातो नाही का, म्हणून मच्छीवर
हां, चालतंय.
शिजतो पटकन तो.
शिस्त पडतो. चिरा मारून घ्यायचा, जास्त मोठा राहिला आणि बरं राहिला तर
फोपीस निकालतो. फोपीस काढून घ्यायचं. कुठे पण गेले अगोदर सांगायचं फोपीस काढून घ्या म्हणून.
फोपीस म्हणजे काय म्हणजे फेकलं कधी आता?
ठीक आहे. हो, ते दुसऱ्या याला असेल ना ते दाखवून दे त्यांना.
त्याच्याने काय चव खराब होते का?
तो खराब होते, त्याच्याने दम्याचा त्रास होतो.
दाखवून दे रे दादा. अरे बाप, बघा रे मित्रांनो, एकदम माहिती घेऊन टाका.
फोपीस निकाल,
हे फुफ्फुस आहे, फुफ्फुस काढून घ्यायचं, त्याच्याने दमाचा त्रास.
फोपीस काढून घ्यायचं, त्याच्याने दम्याचा त्रास होतो.
वेस्टेज सगळं काढून घ्यायचं, म्हणजे स्वच्छ आणि चांगला नाही का.
बहुत
बिल राहून दे फक्त.
चालतंय. चिकन घेताना ही काळजी घ्यायची, फुफ्फुस काढून घेत चला. तर हे झालंय आपलं आता चिकन रेडी. तर मित्रांनो आता मानधन देऊ आणि घराकडे जाऊयात. अझरभाई धन्यवाद, विकासभाई धन्यवाद. फायनली टास्क बघा तुम्ही आता. एक नऊशेचा मुर्गा कटिंग बिटिंग करून किती बसतोय?
सव्वा काय बोलले?
एक तीनशे.
सव्वा सव्वा सव्वा.
एक किलो दोनशे पन्नास ग्राम. हो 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 एवढं वेस्टेज जात असतं. तर तुम्ही ही कोंबडा कोंबडी विकत घेताना ते लक्षात राहू द्या की दोन चारशे ग्रॅम आपलं वेस्टेज जाणारच आहे. धन्यवाद विकासजी.